नमस्कार सर्वांना. बघू शकता हिवाळ्या हिवाळा असल्यामुळे आता पालेभाज्या खूप छान भेटत आहेत आणि त्यातच आज मी एवढ्या भाज्या घेतलेल्या होत्या, त्यातली करडईची भाजी तुम्हाला करून दाखवणार आहे. बघू शकता संतोषीच रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वाग स्वागत. चला तर मी आज तुम्हाला करडईची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अशा पद्धतीने मी करडईची भाजी घे निवडून घेतली आहे आणि बघू शकता तुम्ही माती किती आहे करडईच्या भाजीला, त्यामुळे स्वच्छ तीन चार पाण्याने भाजी धुवून घ्यायची. जोपर्यंत स्वच्छ पाणी राहत नाही तोपर्यंत आपण भाजी धुवून घ्यायची. बघू शकता. आणि आतमध्ये बघून घ्यायचं व्यवस्थित, बारीक किडे असतात त्याला मवा म्हणतात, काळ्या काळ्या कलरचे क किडे असतात त्यावर. चला तर आता वाटणासाठी शेंगदाणे घेतले आहेत, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि इथे टाकण्यासाठी वरतून फोडणीला टाकण्यासाठी लसूण घेतला आहे. हे सर्व आपण मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. बघू शकता पाच सहा मिरच्या घ्यायच्या, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, लसूण टाकायचा, जिरे, लसूण आणि कोथिंबीर टाकून पाणी टाकून याची छान थोडीशी जाडसर काढायचं, एकदम हे नाही का बारीक नाही काढायची पेस्ट. आता मी करडईची भाजी छान बारीक चिरून घ्यायची, बारीक चिरायची एकदम. अशी जाडबुडाच्या पातेल्यामध्ये मी भाजी शिजायला टाकते. बघू शकता अशा प्रकारे भाजी सर्व चिरून घेतली आहे. पाणी उकळी आलं की आपण यामध्ये भाजी टाकून घ्यायची. ही भाजी कोरडी करू शकतो आपण, कांदा, हिरवी मिरची आणि लसूण टाकून अशी छान लागते. आता हिवाळ्यामुळे पालेभाज्या खूप भेटत आहेत, तोपर्यंत पालेभाज्या खाऊन घ्यायच्या. अजून शे शिजली नाही आहे, थोडंसं अजून शिजू देते मी तोपर्यंत. बघा मिक्सरमध्ये इथे आपण शेंगदाण्याचे याचं वाटण करून घेतलं आहे. इथे मी थोडंसं एक चमचाभर बेसन पीठ, हळद, मीठ आणि लसूण आपण ठेवलेला जाडसर कुटला आहे.
बघू शकता मी भाजी आता काढून घेतली. त्यातलं पाणी राहिलेलं थोडंसं काढून घ्यायचं आणि अशी मॅश करून घ्यायची भाजी, छान एकजीव होते मग. आणि आपण वाटलेलं वाटण टाकलं आहे त्याच्यात आणि एकदम थोडंसं बेसन पीठ टाकायचं एक चमचा. खूप छान लागते ही भाजी. आता आपण भाजीत शिजलेलं पाणी काढलेलं होतं ते पाणी टाकून घेतलं आहे मी त्यात. चला तर पातेल्यामध्ये तेल टाकलं आहे, जिरे टाकायचे. जिरे छान तडतडल्यानंतर लसूण टाकायचा. लसूण थोडा जाडसर जाडसर कुटलेला आहे. हळद टाकायची थोडीशी आणि आपण शिजवलेली भाजी टाकून घ्यायची. अशी झणझणीत फोडणी दिली की भाजी खूप छान लागते मंडळी. बघू शकता यात गरम पाणी आपल्याला जसं घट्ट पातळ जशी लागेल ना तसं गरम पाणी टाकून घ्यायचं. थोडी अशी घट्टसरच छान लागते ही भाजी. मी इथे भाजीसाठी वाटणात शेंगदाणे मिरची भाजून घेतलेली नव्हती. चला तर आता इथे भाकरी टाकून घेते ज्वारीची. भाजीसोबत अशा प्रकारे ज्वारीची भाकरी करून घ्यायची. खूप छान लागते ही भाजी. ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी भातासोबतही छान लागते ही भाजी आणि झटपट तयार होते. परत आपण कोरडी आवड आवडत असल्यास कोरडीही करू शकता किंवा अशी रश्श्याचीही करू शकता. बघू शकता अशा प्रकारे भाकरी तयार करून घ्यायची. चला तर आता तयार आहे आपलं जेवण. करडईची भाजी किती छान झालेली आहे मग बघू शकता.
याबरोबर कांद्याची पात घेतली. आता हिवाळ्यामुळे गाजर, कांद्याची पात हे सर्व खूप छान येत आहेत भाजीपाला. अशी भाकरीसोबत ही भाजी खूपच छान अप्रतिम लागते. आणि तुम्हाला भाजीची रेसिपी आवडली असल्यास अशा पद्धतीने नक्की करून बघा व व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.